जय जगदंब. आजपासनं नवरात्र उत्सव चालू झालेला आहे. नवरात्र म्हणजे नवदेवीची कृपा, तो नऊ रंगाचा रंग. आणि नवरात्र म्हणजे आपल्याला एक देवीच्या आरतीचा उत्साह. नवरात्रामध्ये खूप छानपैकी सर्व आपण हिंदू नवरात्र साजरा करतो, आपल्या संस्कृतीला जपतो. पण तुम्ही कुठंतरी विसरता की आपल्या मनातला अंधकार दूर करायचं विसरतो हो आपण. मग हा मनाचा अंधकार कसा दूर होईल? तुम्ही कधीतरी मनाला बसून ध्यानानं विचार केला का हो? चला, तुम्हाला जर नसल सुधरत, नसल कळत, नसल सुचत, तर तुम्ही आपल्या मनाचा अंधार दूर करण्यासाठी टॅरो कार्ड रीडिंगच्या माध्यमातून मार्गदर्शन मिळवा. नवरात्राच्या तुम्हा सर्वांना व तुम्हा कुटुंबांना, माय फॅमिली, सर्वच तुम्ही सर्वांना नवरात्रीच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आई जगदंबा तुमची मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुख, समृद्धी, धन, ऐश्वर भरभरून देवो, हीच आई जगदंबे चरणी प्रार्थना. धन्यवाद.